नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपले चालू आहे चालू घडामोडीचे टार्गेट सिरीज आणि आज आहे 5 सप्टेंबर 2024. तर आत्तापासून ज्या वेळेला व्हिडिओ अपलोड करतोय तर उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुमच्याकडे जवळपास 24 तास असतात, तर त्याच्यामध्ये हे जे काही टार्गेट असेल हे तुम्हाला वाचून जे आहे ते पूर्ण करायचं आहे. तर ही टार्गेट सिरीज कंबाईनची पूर्वपरीक्षा 2024मध्ये जे कोणी देणार असतील त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे आणि जे कोणी 2025साठी प्रिपेअर करत असेल त्यांच्यासाठी टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे सर्वांनी चॅनल जे आहे ते आपलं नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि टार्गेट सिरीज रेग्युलरली फॉलो करत चला. तर पुढे जाण्याआधी आपल्या ज्या काही PDF available आहेत तर त्याच्याबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. तर GK टुडेच्या ज्या काही PDF available आहेत आपल्याकडे, तर GK टुडेच्या जानेवारी 2023 ते जून 2023 पर्यंत, GK टुडेच्या जुलै 2023 पासून डिसेंबर 2023 पर्यंत आणि GK टुडेच्या जानेवारी 2024 पासून जून 2024 पर्यंत आणि प्लस GK टुडेची जुलै 2024 ची सुद्धा PDF जी आहे ह्या मराठीमध्ये सगळ्या PDF MCQच्या PDF आहेत त्या. तर या सगळ्या PDF याच्यामध्ये जवळपास मिळून 4000 प्लस प्रश्न जे असतील हे तुमच्यासाठी आहेत. तर प्रत्येक PDF मध्ये 240 प्रश्न असतात, तर त्याच्यामुळे या सर्वांनी PDF जे आहे ते तुम्ही नक्कीच घ्या, तुम्हाला याचा नक्कीच परीक्षेमध्ये फायदा जो आहे तो होईल. प्लस सिम्प्लिफाईडवरती आपली MCQची PDF जी आहे ते अवेलेबल झालेली आहे. राष्ट्रीय घडामोडी नावाची जानेवारी 2024 ते जून 2024 जे काही सिम्प्लिफाईडचं अंक 31 आणि 32 आहे त्याच्यावरती राष्ट्रीय घडामोडीचा जो चॅप्टर आहे त्याच्यावरती ही MCQची PDF आहे विथ एक्सप्लेनेशन आहे, त्याच्यामुळे ही सुद्धा PDF जी आहे ते तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, तर आपण आतापर्यंत काय काय चालू घडामोडीच्या टार्गेटच्या माध्यमातून चॅप्टर संपवलेले आहे ते आता बघून घेऊया. तर एक म्हणजे राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका आणि आता आपला चालू आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान. परिक्रमामध्ये फेब्रुवारी ते जुलै 2024 मॅगझिनमध्ये जागतिक, राजकीय, घटनात्मक आणि महाराष्ट्र असे एकूण 3 चॅप्टर जे ते आपण इथं संपवलेले आहेत आणि 7 चॅप्टर जे ते सिम्प्लिफाईडचे आपण संपवलेले आहेत. ठीक आहे, आता 8वा चॅप्टर सिम्प्लिफाईडचा चालू आहे आणि चौथा चॅप्टर जो आहे तो परिक्रमाचा चालू आहे फेब्रुवारी ते जुलै 2024च्या मॅगझिनपर्यंत. आणि GK टुडेचे दररोज तुम्हाला 30 प्रश्न जे आहेत ते MCQच्या PDF मधून जे आहे ते तुम्हाला करायचेच असतात. तर हे आतापर्यंत आपलं टार्गेट जे आहे ते झालेलं आहे आणि आता जे काही सुरू असेल ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, कारण वेळ कमी उरलेला आहे. पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या, लवकरात लवकर current affairs वाचायला सुरुवात करा, कारण एकदम एक्झामच्या तोंडावरती आठवड्याभरात हा होणारा विषय नाही. 1.5 वर्षाचं current affairs तुम्हाला करून जायचं आहे, त्यासाठी टार्गेट सिरीज आपली चालू आहे, याचा तुम्हाला निश्चितपणे फायदा जो आहे तो होणार आहे. टार्गेटचा कालावधी आहे 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर 2024. याच्यामध्ये काय संपवायचं आहे आपल्याला, जानेवारी 2024 ते जून 2024च्या ज्या काही चालू घडामोडी झालेल्या असतील त्या आपल्याला संपवायच्या आहेत. यासाठी आपण सोर्सेस वापरतोय सिम्प्लिफाईडचा अंक 32 आणि अंक 33वा, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै 2024चं, GK टुडेच्या MCQच्या PDF आपण वापरतोय जानेवारी 2024 पासून जून 2024च्या. हे 3 सोर्सेस जरी तुम्ही चांगले केले तरी सुद्धा तुम्हाला चालू घडामोडीमध्ये चांगला तुमचा स्कोअर हा होणार आहे. त्याच्यामुळे टार्गेट सिरीज सर्वांनी फॉलो करा.
कमीत कमी 1 तास तुम्हाला द्यायचा आहे, 1 ते 1.5 तास तुम्हाला द्यावाच लागेल आणि वेळ प्रसंगी तुम्हाला इथे 2 तास सुद्धा द्यावा लागेल सिलेबस कव्हर करण्यासाठी, आणि उरलेला वेळ जो आहे तो इतर विषय तो आपल्याला करायचे आहेत. ठीक आहे, तर बघा सिम्प्लिफाईडचा आता अंक 33वा घ्यायचा, अंक 32 आपला कंप्लीट झालेला आहे विज्ञान तंत्रज्ञान नावाचा. आता अंक 33 तुम्हाला घ्यायचा, याच्यामधून काय वाचायचं आहे तर क्वांटम डायमंड मायक्रोचिप इमेजर, गेलचा पहिला ग्रीन हायड्रोजन प्रकल्प, नेग्लेरिया फाउलेरी, R21 matrix एमलस, डुकराची किडनी बसवलेल्या व्यक्तीचा मृत्यू, भीष्म पोर्टेबल क्यूब्स, कावासाकी रोग, नंतर FLIRT विषाणू, प्रथिने पूरक आहार टाळण्याचे आवाहन, सिकल सेल जनुक थेरपी, वेस्ट नाईल फीवर, तारापूर अणुऊर्जा प्रकल्प, कोविशिल्ड परत मागवली, गोल्डिन धातू, होपेन बेट, थर्मल स्मार्ट कॅमेरा तंत्रज्ञान, CSIR IIPला 65 वर्षे पूर्ण, मंकी पॉक्स, त्याच्यानंतर साल्मोनेला जीवाणू, भविष्य एकात्मिक पेन्शनर्स पोर्टल, लिक्विड नायट्रोजन, चुंबकीय क्षेत्राचे सर्वात जुने अवशेष, P3 mini AI, methane उत्सर्जन, सर्वात मोठी मोबाईल ऑपरेटर, C dot आणि IIT जोधपूरमध्ये करार, मेनिंजायटिस विरुद्ध लस, IIScद्वारे नवीन हायड्रोजेलची निर्मिती, 100 5G lab, काला आजाराचे निर्मूलन, नेक्स्ट कार 19 थेरपी, सखी ॲप, NAPSC. तर ह्या जे पॉईंट्स आहेत हे तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक 33 मधून हे व्यवस्थित वाचून घ्यायचे. 4 ते 5 पेजेस असतील तर व्यवस्थितरित्या हे वाचून घ्या. ठीक आहे, त्याच्यानंतर परिक्रमाचं मासिक घ्यायचं मार्च 2024चं, फेब्रुवारीचं कंप्लीट झालं. आता मार्च 2024 मध्ये विज्ञान तंत्रज्ञान घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत. त्याच्यामध्ये इंडिया इंटरनॅशनल सायन्स फेस्टिवलची 9वी आवृत्ती, रोश कंपनीचे झोसुरा बाल्पिन प्रतिजैविक, कार्बोवर्दे देश मलेरियामुक्त म्हणून घोषित, कैराली AI chip, SN Bose यांच्या प्रचंड कार्याचे 100 वर्षे, औद्योगिकरित्या उत्पादित ट्रान्स फॅटी ॲसिडचे निर्मूलन, ब्रेनोवेअर प्रणाली, न्यूरालिंकद्वारे मानवामध्ये मेंदूच्या चिपचे प्रत्यारोपण, कायसनूर वन रोग आणि सेफ्टी तंत्रज्ञान. तर हे जे महत्त्वाचे मुद्दे आहेत हे डिटेलमध्ये विस्तृतमध्ये कव्हर अप केलेले आहेत. थोडंसं 1 ते 1.5 तास बसून ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे तुम्ही व्यवस्थितरित्या एकदा वाचून घ्या, नाहीतर जसा वेळ जाईल तसं जर तुम्ही वाचलं नाही तर एक एक गोष्टी अंगावर पडत जातात, मग नंतर तुम्हाला प्रेशर होऊ शकतं. त्याच्यामुळे टार्गेट जसं होते तसं त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. प्लस GK टुडेच्या MCQच्या PDF जे आपण बनवलेल्या असतील त्यासुद्धा तुम्ही घ्या. याच्यामध्ये जानेवारी 2024 पासून जून 2024चे सगळ्या PDF मराठीमध्ये तुम्हाला MCQच्या अवेलेबल करून दिल्या आहेत. त्याच्यामध्ये दररोज 25 ते 30 प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत. याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कॉमेंट सेक्शनमध्ये पिन केलेली तुम्हाला पाहायला मिळेल. तिथून जाऊन तुम्ही या सगळ्या PDF ज्या आहेत तुम्ही नक्कीच घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारचे टार्गेट आहे. तर उद्याचे व्हिडिओ येण्याआधी सगळे एकदा तुम्ही वाचून काढा, म्हणजे तुम्हाला नंतर फारसा जास्त लोड येणार नाही. चॅनल जे आहे ते सर्वांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.